Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सर्वांना माहिती आहे का पुष्पाताई दगडे एक सर्वसामान्य कुटुंबातली सामान्य माझी भगिनी, माझी माता आहे. मग जर जनतेने तुम्हाला उलटा प्रश्न विचारला तर काही वर्षापूर्वी शरद लाड सुद्धा या नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते, त्यांचं शिक्षण किती होतं, मग आपल्याला काय उत्तर देता येईल? आमच्या पुष्पाताईंना जरी शिक्षण कमी असेल तरी नगरपालिकेचा 15 वर्षाचा एक मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. तर आपली पुष्पाताई ही सर्वसामान्य माणसांची उमेदवार आहे. सर्वसामान्य माणसांनी त्यांना डोक्यावर घेतलेलं आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे, 3 तारखेला पुष्पाताई काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे का पुष्पाताई नगराध्यक्ष झालेल्या असतील. karjat नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून होत असलेल्या प्रचाराच्या कॉर्नर सभेसाठी उपस्थित असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय नितीनदादा सावंत, ज्यांना 2 तारखेला आपण सर्वजण निवडून देणार आहेत, त्या karjat नगर परिषदेच्या थेट उमेदवार सौ पुष्पा हरिश्चंद्र दगडे, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले लक्ष्मीकांत लाड, 2 नंबर वॉर्ड मधले उमेदवार नंदकुमारजी लाड, सौ पूनमताई शिर्के, त्याचप्रमाणे 8 नंबर मधल्या उमेदवार सौ खोतताई, त्याचप्रमाणे सखारामदादा सोनवणे, 9 नंबर प्रभागामधले उमेदवार आमचे जावई, आमचे मित्र कुमेशजी मोरे, त्याच पद्धतीने आमची भगिनी सौ शितोळेताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अनिल दादा असतील, स्वप्नील असेल, ज्यांचं दैवली परिसरामध्ये आणि अनेक दिवस अनेक वर्ष आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या डोक्यावर नेहमी आशीर्वादाचा हात असतो ते आमचे पालकर दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले उबाठा गटाचे शहर अध्यक्ष निलेशजी घरत, ज्यांनी आज या परिसरामध्ये प्रचाराचा जी कॉर्नर सभा आयोजित केली ते आमचे मित्र हर्षलजी मोरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले जयंतजी देशमुख, गणेशदादा लाड, अशोकदादा दिघे, आमच्या कदमताई, मिलिंददादा लाड, सईदाई वारे आहे का? सईदाई आमची आहे ना? नाही, सईदाईचे मिस्टर दिसतात, सईदाई दिसत नाही. सईताई वारे, सर्वच आमचे राष्ट्रवादी आणि उबाठा गटाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, समोर बसलेल्या माझ्या सर्व माता भगिनी, महिला भगिनी, आज खऱ्या अर्थाने या तीन मतदार प्रभागामध्ये आपण प्रचार करत असताना 2 नंबर प्रभाग असेल, 8 नंबर प्रभाग असेल, 9 नंबर प्रभाग असेल आणि त्या निमित्ताने होत असलेल्या या कॉर्नर सभेसाठी आपण इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. मी सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, सर्वांचा आभार व्यक्त करतो. नितीन दादाने चांगल्या पद्धतीने आपल्याला संबोधित केलं. संबोधित करत असताना आपल्याला सर्वांना माहिती आहे का पुष्पाताई दगडे एक सर्वसामान्य कुटुंबातली सामान्य माझी भगिनी, माझी माता आहे आणि त्यांच्या समोर उभे असलेले घराणेशाही मधला कोणतरी उमेदवार आहे. परंतु आपल्याला सवय लागलेली आहे, एखाद्या सर्वसामान्य महिला असेल, सर्वसामान्य उमेदवार असेल, त्यांनी उभं राहिलं की तो कुठल्या जातीचा आहे, तो गरीब आहे का श्रीमंत आहे, त्याचं शिक्षण किती आहे, हे बघण्याचं काम तुम्ही करता. मग जर जनतेने तुम्हाला उलटा प्रश्न विचारला तर काही वर्षापूर्वी शरद लाड सुद्धा या नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते, त्यांचं शिक्षण किती होतं, मग आपल्याला काय उत्तर देता येईल? आमच्या पुष्पाताईंना जरी शिक्षण कमी असेल तरी नगरपालिकेचा 15 वर्षाचा एक मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. 15 वर्ष त्यांनी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष, नगरसेवक म्हणून काम केलंय. त्या मतदारसंघामध्ये नव्हे तर पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण नगरपालिकेमध्ये पुष्पाताईंचं सर्वांशी जोडलेले संबंध असतील, त्यांचे नातेवाईक असतील आणि या परिसरामधील सर्व कार्यकर्ते असतील. आज जर आपण बघितलं तर आपली पुष्पाताई ही सर्वसामान्य माणसांची उमेदवार आहे. सर्वसामान्य माणसांनी त्यांना डोक्यावर घेतलेलं आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे 3 तारखेला पुष्पाताई काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे का पुष्पाताई नगराध्यक्ष झालेल्या असतील. आपण सर्वांनी बघितलं या नगरपालिका नगर परिषदेमध्ये आपले 21 उमेदवार उभे आहेत. त्यामध्ये उबाठा आणि राष्ट्रवादीचे मिळून, त्यामध्ये कुठला उबाठाचा आणि कुठला राष्ट्रवादीचा आम्ही मानत नाही. आम्ही सांगतो परिवर्तन विकास आघाडीचे 21 उमेदवार आहेत आणि 21च्या 21 उमेदवार 3 तारखेला निवडून येतील असा आम्हाला दोघांना आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वास आहे. आज 2 नंबर वॉर्डमध्ये जर आपण पाहिलं, नंदुदादा लाड आपल्या 2 नंबर मतदारामधले प्रभागामधले उमेदवार आहेत.
बसा. नंदुदादांनी बिचाऱ्यांनी 20 वर्ष पक्षाकडे उमेदवारी मागितली, परंतु नंदुदादाला उमेदवारी देण्याचा वेळ आल्यावर नंदुदादाला प्रत्येक वेळी थांबवण्याचं काम केलं. परंतु नंदुदादा, या परिवर्तन विकास आघाडीने तुम्हाला विश्वासात घेऊन या 2 नंबर प्रभागाची उमेदवारी दिले आणि 3 तारखेला तुम्ही या प्रभागाचे नगरसेवक झालेले असाल असंही या ठिकाणी सांगतो. नंदुदादांचं काम करण्याची बरेच पद्धत बघितली तर नंदुदादा इथे स्थानिक आहेत, इथले उपरी नाहीत. आपण सर्वांनी स्थानिकाला मतदान केलं पाहिजे, भूमिपुत्राला मतदान केलं पाहिजे. कोणतरी राहणार भालेवडीचा, मामाचं गाव पोसरी आणि उभा राहायला आलाय दैवलीत, अशा माणसाचा विचार तुम्ही केला पाहिजे. या प्रभागातल्या जनतेने केला पाहिजे. आपल्या प्रभागातला जर उमेदवार, आपल्या हक्काचा उमेदवार नंदुदादा लाड असतील तर आपण सर्वांनी विचार करून नंदुदादाला आपण खऱ्या अर्थाने निवडून दिलं पाहिजे, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी मी सांगायला विसरणार नाही. आपले सर्व उमेदवार असतील, सर्व उमेदवार हे स्थानिक उमेदवार आहेत, सर्वसामान्य उमेदवार आहेत, सर्वसामान्य घरातले उमेदवार आहेत आणि सर्वांना खऱ्या अर्थाने आपण निवडून दिलं पाहिजे. आपण जर बघितलं असेल, पुष्पाताईंचा काम करण्याची पद्धत आहे, त्यांचं कुटुंब या दगडे कुटुंब या karjat शहरामध्ये मोठं आहे, त्यांचं स्वतःचं हॉटेल आहे आणि ते हॉटेल व्यवसाय करून त्यांचा उदरनिर्वाह करत असतात. आज जर जे चुकीची बाईट देतात, पुष्पाताईचा असा व्यवसाय आहे, पुष्पाताईचा तसा व्यवसाय आहे, जर का आम्ही मागच्या नगरपालिकेची भाषणं काढली, जी महेंद्र थोरवेंनी भाषणामध्ये काय काय बोललेलं आहे, तर आपल्याला पलती मोळी थोडी होईल. घराणेशाहीचं काम कोणी कोणी विषय काढला होता तर महेंद्र थोरवेंनी काढला होता. कुठला काय व्यवसाय आहे ते कुणी काढला होता तर महेंद्र थोरवेंनी काढला होता. त्याच्या व्हिडिओ क्लिप आमच्याकडे आजही आहेत. जर तुम्ही, आम्ही तुम्हाला काही बोलणार नाही, तुम्ही आम्हाला काही बोलू नका. लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक लढा, जो जीता वही सिकंदर. माझे उमेदवार आहे, आमच्याकडून तुमच्यावर कुठली अशी चुकीची घराणेशाहीची टीका होणार नाही, आमच्याकडून कुठे तुमच्याकडे वैयक्तिक टीका होणार नाही, आमच्याकडून तुमची कशी कुटुंबावर टीका होणार नाही. तुम्ही जर आमच्या उमेदवारावर कुटुंबावर टीका करत असाल, त्यांच्या व्यवसायावर टीका करत असाल, तर आमच्याकडे 15 वर्षाचा तुमचा डाटा पूर्ण आमच्याकडे आहे. कोणाचं किती शिक्षण, कोणाचं काय. जर karjatमध्ये आपण बघितलं असेल, karjat शहरामध्ये आपण पाहिलं असेल, karjat शहरामध्ये बहुतांश लोक सर्व शुद्ध लोक आहेत, सर्व लोक ग्रॅज्युएट असतील, डबल ग्रॅज्युएट असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील. यांनी सुद्धा अनेक वर्ष इथल्या कमी शिक्षण असलेल्या आमदारांना मतदान केलेलंच आहे.
यांनी सुद्धा अनेक वर्ष कमी शिक्षण असलेल्या नगरसेवकांना मतदान केलेलं आहे. परंतु कोणाचंही कर्तृत्व त्याच्या शिक्षणावर अवलंबून नसतं, हे सुद्धा आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचं कर्तृत्व त्याच्या अनुभवावर अवलंबून असतं. आणि आमच्या पुष्पाताईंच्या पाठीमागे 15 वर्षाचा प्रबल अनुभव आहे आणि त्या 15 वर्ष या नगरपालिकेमध्ये चांगलं काम करतायत. पुष्पाताईंच्या अंगावर 1 रुपयाचा डाग नाही. 15 वर्ष नगरपालिकेत असताना भ्रष्टाचाराचा डाग नाही. पुष्पाताई स्पष्ट वक्त्या आहेत, कधीही त्यांनी चुकीच्या पद्धतीने नाही. आज जर आपण बघितलं असेल 15 वर्षामधला जर तुमचं सगळं रेकॉर्ड काढलं तर तुमच्यावरच एकामेकांनी विरोध केलेला आहे. कोण म्हणतंय तुम्ही याच्यात पैसे काढले, कोण म्हणतंय त्याच्यात कमिशन काढलं, ते आम्हाला तुम्ही मात्र काढायला लावू नका. मी सर्व जनतेला विनंती करतोय आणि विरोधकांना सुद्धा विनंती करतोय, आपण तुमच्या पक्षाचं काम तुम्ही करा, आमच्या पक्षाचं काम आम्ही करू. आणि आमच्या उमेदवार जे दिलेत आम्ही ते लोकशाहीच्या माध्यमातून त्यांना निवडणुकीला उभे केलेत. आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या लोकांच्याकडे जाऊन शेवटच्या माणसाकडे जाऊन विनंती करतोय का आमचे उमेदवार कसे बरोबर आहेत, त्यांना तुम्ही का मतदान दिलं पाहिजे, हे आम्ही शेवटच्या माणसापर्यंत जाऊन करतोय. नितीन दादा असेल, मी असेल, नितीन दादा असेल, मी असेल, आम्ही दोघेही जातोय, शेवटच्या माणसावर जातोय. नितीन दादाला आम्ही एका वर्षापूर्वी एकामेकांच्या विरुद्ध लढलो होतो, परंतु आम्हाला वेळीच जाणीव झाली का कारण आपल्याला या कर्जतचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. अनेक वर्ष आपण बघतोय, मला वाटतं 3 वर्ष झाली, 3 वर्ष या नगरपालिकेवर प्रशासक आहे. प्रशासक असताना या संकेत भाषेने या आमदारांनी काय काय केलं, शिवला हाताशी धरायचं, चुकीची कामं करायची, 10% 9% अभाव कामं मंजूर करून घ्यायची. आता मला मागाशी कोणीतरी सांगितलं इथे एक 40 लाखाचा रस्ता झालाय, कोणाच्या घरापासून? बालू अण्णांच्या घरापासून, मयूर जांभळेंच्या घरापासून पर्यंत जो रस्ता झालाय तो 40 लाखाचा रस्ता फक्त एक वर्षापूर्वी झालाय. तिथे आता पाय टाकता येत नाही अशी परिस्थिती आहे. मग असे रस्ते तुम्ही केले असाल, असा जर तुम्ही विकास केला असेल आणि मग जर तुम्ही 2900 कोटी रुपयाचा विकास केला असेल तर 2900 कोटीमध्ये मला वाटतं अर्धे कोटी तुमच्या घरी गेले असतील, हे सुद्धा त्या जनतेला माहिती आहे. आणि मला आज या ठिकाणी सांगायचं आहे, karjat शहरामधील आपल्या karjat नगर परिषदेमध्ये आपले जे उमेदवार आहेत, वेळ झालेला आहे, 10 वाजलेत, आपल्याला आचारसंहितेचा भंग करायचा नाही, परंतु मी आपल्या सर्वांना सांगेल, 2 नंबर वॉर्ड मधले उमेदवार असतील, 8 नंबर वॉर्ड मधले उमेदवार असतील, 9 नंबर वॉर्ड मधले उमेदवार असतील आणि आपल्या अधिकृत उमेदवार थेट अध्यक्षपदाचे उमेदवार असतील, यांना सर्वांनी पॅनल टू पॅनल मतदान करायचं आहे. कोणी बघायचं नाही भावकी बिवकी. आपल्याला तिन्ही, मला वाटतंय 8 नंबर मध्ये एक मशाल आणि 2 घड्याळ आहेत आणि तुम्हाला 9 नंबर मध्ये तिन्ही घड्याळ आहेत, 2 नंबर मध्ये सुद्धा तिन्ही घड्याळ आहेत. आपण चांगल्या पद्धतीने सर्वजण शुद्ध आहात आणि कोणाला मतदान केलं पाहिजे, कोणाला अध्यक्ष केलं पाहिजे हे तुम्ही ठरवणार आहात. आणि मला विश्वास आहे कर्जतच्या जनतेवर, कर्जतची जनता मला आणि नितीन दादाला आणि या परिवर्तन विकास आघाडीला एकदा संधी देतील आणि त्या संधीचा आम्ही दोघे मिळून सोनं करू असाच आपल्याला या ठिकाणी विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय परिवर्तन विकास आघाडी.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.